नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी येथे गुरुवारी सूर्यपुत्र शनिदेव महाराज जयंतीच्या निमित्तानं झी टीव्ही फेम हरिभक्त परायण गोपालक नंदकिशोरजी महाराज चव्हाण बोधेगावकर यांचे सुश्राव्य असं सूर्यपुत्र शनिदेव महाराज ग्रामपंचायतच्या भव्य प्रांगणावर करण्यात आले. रसाळवाणीतून सूर्यपुत्र शनिदेव यांची कथा श्रवण करणारे भाविक व महाराजांना वाद्यांची मधुर साथ देणारे हरिभक्त परायण रामेश्वर महाराज देशमुख, अथर्व व आदित्य देशमुख, रवींद्र महाराज चव्हाण, श्रीहरी महाराज चव्हाण बोधेगावकर यांनी मोलाची साथ दिली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शहादेव साखरे, आप्पासाहेब घुले, भैया देशमुख, अनवर शेख, सुरेश म्हस्के सह ग्रामस्थांनी अथक परिश्रम घेतले. प्रतिनिधी इसाक शेख, DNA Marathi, Ahmednagar.